नमस्कार मित्रांनो, माझं नाव तानाजी अवताडे, मी सनेजमध्ये काम करतोय. आज आपण सनेजचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत, ऑर्गॅनिक फार्मिंग करण्यासाठी जे जे प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती बोलणार आहे. पण आपण थोडंसं समजून घेऊया की ऑर्गॅनिक फार्मिंगची आत्ता का गरज आहे. कारण आज जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये अशा अनेक आजार आहेत, जसं कॅन्सर आहे, बीपी, डायबिटीज, जेवढे काही आजार आपल्याला क्रिटिकल माहिती आहेत, ह्या सगळ्या आजारामध्ये आपण नंबर 1ला चाललोय. आणि ह्याचं मेन कारण काय, आपण जे खातोय आपल्या अन्नातून जात आहे, जे केमिकल आपल्या अन्नातून आपल्या शरीरात जात आहे, हे मुख्य कारण आहे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होण्याचं. आणि म्हणून सनेजनी मागच्या 6-7 वर्षापासून एक विडा उचलला की आपल्याला सेंद्रिय शेती करायची आणि अनेक शेतकऱ्यांना ह्या मार्गावरती आपल्याला घेऊन जायचंय. तर मी आज तुम्हाला समजवणार आहे की सनेजचे असे कुठले प्रोडक्ट आहेत ज्याच्यातून आपण 100% सेंद्रिय शेती करू शकतो. कारण मी माझी 15 एकर शेती ह्याच प्रोडक्टच्या माध्यमातून 100% मागच्या 6 वर्षापासून सेंद्रिय शेती करतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की 100% सेंद्रिय शेती पॉसिबल नाही, पण मी तुम्हाला समजवणार आहे ती कशी पॉसिबल आहे. तर सनेजचं पहिलं प्रोडक्ट मित्रांनो सॉइल केअर. हे सॉइल केअर काय एक्झॅक्टली काम करतं, तर याच्यामध्ये रायझोबियम नावाचा घटक आहे. आज जर आपण बघितलं आणि ह्युमिक ऍसिड पण आहे. मग जमिनीला म्हणजे सॉइलला जे सुपीक करण्याचं काम आहे, सॉइलला फर्टाईल करण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. मग आज जर जमीन सुपीक असेल तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आज जंगल आपण बघितले तर अनेक जंगलं वाढतात, तिथं कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा कुठल्याही प्रकारचं औषध, फर्टिलायझर टाकलं जात नाही, तरी झाडं उंच उंच वाढतात, कारण जमीन फर्टाईल असते. तर हे प्रोडक्ट आपली जमिनीला फर्टाईल करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर दुसरं प्रोडक्ट आहे भूसंजीवनी किट आहे. जसं म्हणतो ना माती वाचली पाहिजे, ह्याच्यामध्ये असे काही प्रोडक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये सॉइल केअर असेल, सनगार्ड असेल किंवा सनस्टिक असेल, हे सगळ्या प्रोडक्टचं एक कॉम्बिनेशन आहे जे तुमच्या मातीला चांगलं बनवतं. मग मातीला चांगलं बनवणं म्हणजे काय, तर मातीमध्ये जर आज बघितलं आपण तर अनेक शत्रू किडे आहेत आणि अनेक मित्र किडे पण आहेत. किंवा जर आपण मातीमध्ये बघितलं तर हे जे शत्रू किडे, जेव्हा मुळांची वाढ होत असते, एखादं पीक लावल्यानंतर मुळं वाढताना त्याला जर खुंटवलं, हे शत्रू किडे खुंटवत असतात. हे जर किट आपण वापरलं तर तुमची जमीन भुसभुशीत होऊ शकते. साध्या भाषेत, ग्रामीण भाषेत विचार केला तर जमीन भुसभुशीत होते आणि जमीन भुसभुशीत झाली तर तुमच्या पिकाच्या ज्या मुळ्या असतात, ज्याला आपण पांढऱ्या मुळ्या म्हणतो, ज्या वाढल्या तर खाली जाऊन त्या न्यूट्रिएंट्स घेऊन येऊ शकतात आणि तुमचं पीक चांगलं येऊ शकतं. म्हणजे पीक चांगलं येण्यासाठी सगळ्यात मेन काय, तर माती चांगली पाहिजे. आणि हे किट मित्रांनो एक्झॅक्टली मातीला सुपीक करण्याचं काम करतं. तर हे भूसंजीवनी किट तुम्ही वापरू शकता. हे सनगार्ड, आज मॅक्सिमम शेतकऱ्यांना जेव्हा आपण भेटतो तर शेतकरी म्हणतो सर आम्ही जेव्हा पीक लावतो तर बुरशीचा फार त्रास होतो. हे प्रॉडक्ट जमिनीमध्ये जे शत्रू बुरशी आहेत त्याला काढून टाकण्याचं काम करतं आणि मित्र बुरशींना सपोर्ट करण्याचं काम करतं. याच्यामुळे जर बघितलं तर जे पिकं वाढल्यानंतर पण काही काही पिकांना आपण बघतो की बऱ्याच वेळा बाधा निर्माण होते, तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता ज्याने तुमच्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा बुरशीचा त्रास तुमच्या पिकाला होणार नाही. तर हे सेकंड प्रोडक्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आज बघितलं आपण तर हे सन रायझो नावाचं प्रॉडक्ट आहे, जे द्विदल धान्य असतात यांच्या सीड ट्रीटमेंटसाठी किंवा ह्या पिकांसाठी अतिशय उत्तम प्रॉडक्ट आहे सनरायझो. आणि रायझोबियम ज्याला म्हणतो आपण द्विदल, स्पेसिफिकली द्विदल जे आपण धान्य बघतो तर त्याच्यासाठी आपण प्रॉडक्ट वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण बघितलं तर हे एक प्रॉडक्ट आहे मित्रांनो, पूर्ण किट बनवलं आहे आपण, जे फ्रूट अँड व्हेजिटेबल किट आहे. तर हे fruit and vegetable kit basically काय काम करतं? आपल्याला सगळ्याला माहिती की जमिनीमध्ये जर NPKचा बॅलन्स असेल तर आपली पिकं अतिशय उत्तम ग्रो करतात, अतिशय उत्तम वाढतात. तर हे प्रॉडक्ट एक्झॅक्टली तुमच्या जमिनीचा NPK balance करण्याचं काम करतं. तर ह्याचा जर वापर तुम्ही बघितला, 200 लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही आज बघितलं, याच्यात 8 वेगवेगळ्या बॉटल्स आहेत, वेगवेगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स प्लस NPK असं हे कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतं. हे जर तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये टाकून जर ते शेतीमध्ये ड्रिंचिंग केलं तर ह्याचा अतिशय उत्तम रिझल्ट आपण बघू शकतो. त्याच्यानंतर माझ्यासमोर आणखीन एक प्रॉडक्ट मित्रांनो, जे शुगरकेन किट. आज आपण महाराष्ट्रात बघितलं तर मॅक्सिमम शेतकरी ऊस लावतात, पण सगळ्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय आहे? ऊसाचा फुटवा निघत नाहीये, त्यानंतर ऊसाला जेवढं पाहिजे तेवढं टनेज मिळत नाहीये, तेवढं उत्पन्न निघत नाहीये. तुम्ही प्रोडक्ट वापरून बघा, निश्चित तुमच्या उत्पादनामध्ये फरक पडल्याशिवाय राहणार नाही, कारण हे पण तुमच्या जमिनीचं NPK balance करण्याचं काम करते किंवा NPK ला कंट्रोल करण्याचं काम करतं. याच्यामध्ये ॲडिशनल ऊसासाठी जे न्यूट्रिएंट्स लागतात त्याचे पण याच्यामध्ये कंटेंट्स आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रॉडक्ट आहे सनस्टिक. हे प्रॉडक्ट जर तुम्ही बघितलं तर हे प्रॉडक्ट काय काय काम करतं. आता हे प्रॉडक्ट असं आहे की आम्ही आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये पण अनेक मोठ्या शेतकऱ्यांना भेटलो, अनेक जे व्यावसायिक आहेत जे ऑलरेडी केमिकलचे दुकानं किंवा केमिकलचे फर्टिलायझर्स वगैरे विकतात अशा दुकानदारांना पण भेटलो. ते म्हणतात असं प्रॉडक्टच आम्ही बघितलं नाही आतापर्यंत. कारण हे प्रॉडक्ट बघितलं तर pH balance करायचं काम करतं. हे स्टिकर पण आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही स्प्रे करता तेव्हा हे वापरू शकता. पाण्याचा pH सुद्धा बॅलन्स करण्याचं काम करतं, सॉइलचा pH balance करण्याचं काम करतं. त्याचबरोबर हे पेनिट्रेटर पण आहे, ॲक्टिव्हेटर पण आहे. आणि त्याच्यानंतर आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मॅक्सिमम शेती, ही शेतीचं जर आज आपण बघितलं तर शेती हार्ड झाली तर हा हार्डनेस रिड्युसर म्हणून पण काम करतो. तुमच्या शेतीचा कडक जी जमीन झाली त्याला पण सुटसुटीत करण्यासाठी प्रोडक्ट काम करू शकतो. हे स्प्रे करू शकता, ड्रिंचिंग करू शकता, हे दोन्ही पद्धतीने प्रोडक्ट वापरू शकतो. हे आमचं ब्रँड अँबॅसेडर प्रोडक्ट आहे. आणि हे प्रोडक्ट मित्रांनो आता जर बघितलं, माझ्या हातात छोटं पॅकेट आहे पण 5 लिटरमध्ये पण अवेलेबल आहे. हे प्रोडक्ट आज महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये सगळ्यात जास्त वापरलं जाणारं प्रोडक्ट आहे. तर सनस्टिक निश्चित एकदा वापरून बघा आणि पिकाच्या कुठल्याही स्टेजला तुम्ही प्रोडक्ट वापरू शकता. सीड ट्रीटमेंटसाठी वापरता येतं, त्यानंतर स्प्रेसाठी वापरता येतं. त्याचबरोबर तुमच्या पिकाला ग्रो करताना जेव्हा पाणी आणि जमीन याचा pH balance करायचा तेव्हाही वापरू शकता. पिकाला ऍक्टिव्हेट करायचे, पेनिट्रेट करायचे तेव्हाही एखादं तुम्ही स्प्रे केला त्याला पेनिट्रेट करण्यासाठी पण हे काम करतं. म्हणजे काय, प्रकाश संश्लेषणामध्ये सुद्धा हे प्रोडक्ट तुमच्या बरोबर चांगलं काम करू शकतं. त्याच्यानंतर आणखीन एक प्रॉडक्ट आहे सन महाराजा. हे सन महाराजा प्रॉडक्ट हे बेसिकली ऑर्गॅनिक कार्बन आहे. आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मॅक्सिमम शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की सर आमच्या शेतामध्ये सेंद्रिय कर्बच राहिला नाही. ह्याचं कारण काय, आपण केमिकल घालून घालून शेतीमधला सेंद्रिय कर्ब कमी केलाय. आणि आज जर आपण सॉइल टेस्टिंग केलं, आपल्या मातीचं परीक्षण केलं तर असं लक्षात येतं की 0.7 म्हणजे 0.7च्या खाली आपला ऑर्गॅनिक कार्बन आहे. हे ऑर्गॅनिक कार्बन असणार प्रोडक्ट आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन चांगला असेल तर तुमची फळं चांगली लागतात, फळावरती चकाकी येते, फळं वाढतात, फुलं चांगली फुलतात आणि तुमचं उत्पादन वाढतं.
तर हे ऑर्गॅनिक कार्बन असणारं सन महाराजा प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता. पुढचं प्रोडक्ट आहे मित्रांनो सनग्रीन. सनग्रीन हे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही पीक लावता, पीक लावल्यानंतर त्याला जी प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते ते वाढवण्यासाठी, त्याला ऍक्टिव्हेट करण्यासाठी सनग्रीन काम करतं. मग याने एक्झॅक्टली काय होतं, तुमच्या पानावरती तुम्हाला चकाकी दिसेल, पानांची साईज वाढलेली दिसेल. कारण जसं प्रकाश येतो किंवा ते घेतलं जातं तसं पीक ग्रो होतं, फुलं होतात, फळं येतात. म्हणजे प्रकाश संश्लेषण ही मेन प्रक्रिया आहे पिकामध्ये, पिकाच्या वाढीसाठी, त्याच्यावरती येणाऱ्या फुलांसाठी आणि त्यांच्या फळांसाठी, आणि त्याला ऍक्टिव्हेट करण्याचं काम हे सनग्रीन प्रोडक्ट करतं. त्याच्यानंतर हे Sun Striker, Sun Protector, Sunshield आणि त्याचबरोबर हे नीम ऑइल. तर हे जे चार प्रोडक्ट आहेत मित्रांनो, हे स्पेसिफिकली जेव्हा तुमच्या पिकावरती एखादी आळी येते, थ्रिप्स येतात, म्हणजे वेगवेगळ्या आजाराने प्रादुर्भाव केला जातो, तर या सगळ्यांना कंट्रोल करण्यासाठी प्रोडक्ट आहेत. हे सगळे प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहेत. जसं मी सांगितलं, सुपर स्ट्रायकर हे तुमच्या थ्रिप्सवरती काम करतं, त्याचबरोबर सन प्रोटेक्टर आळीवरती काम करतं आणि नीम ऑइल ओव्हरऑल जर बघितलं तर ह्या दोन्हींना कंट्रोल करण्यासाठी काम करतं. आणि याच्यामध्ये एक सनशील्ड नावाचं आमचं प्रोडक्ट आहे आणखीन, जे प्रोडक्ट, हे चार प्रोडक्ट पिकांचं संरक्षण करण्यासाठी काम करतात. आणखीन आमच्याकडे दोन प्रोडक्ट आहेत, सन मॅजिक आणि सन बूस्ट. तर हे प्रोडक्ट काय करतात, जेव्हा पीक लावलं जातं, आपल्याला सगळ्याला माहिती, जर जास्त फांद्या फुटल्या किंवा ज्याला ब्रँचेस निघणं म्हणतो आपण, पिकामध्ये जर जास्त ब्रांच निघल्या तर नक्कीच तुमचं पीक वाढणार आहे. तर हे प्रोडक्ट तुमच्या पिकामध्ये ब्रँचेस काढण्याचं काम करतं, म्हणजे पिकाचा फुटवा ज्याला म्हणतो आपण, ते फुटव्यासाठी काम करतं. त्याचबरोबर तुमच्या पिकावरती चकाकी, म्हणजे जे झाड हिरवगार राहिला पाहिजे, झाडाची ग्रोथ चांगली व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठी सन मॅजिक आणि सनबूस्ट हे पण प्रोडक्ट मित्रांनो काम करतात. तर आज बघितलं तर आपल्याकडे सॉइल म्हणजे जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठीचे प्रोडक्ट आहेत, त्याचबरोबर पिकांना ग्रो करण्यासाठीचे प्रोडक्ट आहेत. आज जर बघितलं तर पिकांचं संरक्षण करण्यासाठी पण आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. आणि पीक जेव्हा ग्रो होत असतं त्याच्यावरती फळं फुलं येण्यासाठी NPK balance करणारे प्रोडक्ट आहेत, त्याचबरोबर ऑर्गॅनिक कार्बन वाढवणारे प्रोडक्ट आहेत. म्हणजे जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे की खरंच ह्या प्रॉडक्टने आमची ऑर्गॅनिक शेती होऊ शकते का, सेंद्रिय शेती होऊ शकते का, तर मित्रांनो मी 100% खात्रीनं सांगतो, मागच्या 6 वर्षापासून मी लगातार माझी 15 एकर शेती ऑर्गॅनिक शेती करतोय, सेंद्रिय शेती करतोय आणि मला या मागच्या 6 वर्षात 1 रुपयाचं सुद्धा केमिकलचं प्रोडक्ट वापरायची गरज नाही पडली. आज आम्ही जे प्रोडक्ट खातोय, मला प्राऊड कुठल्या गोष्टीचा आहे की या प्रोडक्टने आतापर्यंत हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट पोहोचलेत. आणि प्रत्येक शेतकऱ्याला जेव्हा आम्ही विचारतो की प्रोडक्ट कसे वाटतात, ते म्हणतात सर तुमच्यासारखे प्रोडक्टच नाहीयेत. म्हणजे हे जे प्रोडक्ट आहेत, जो समज होता की सेंद्रिय शेती होऊ शकत नाही, तर मित्रांनो सनेजने ते खोडून काढलंय. आज महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यांमध्ये आम्ही सेंद्रिय शेतीसाठी काम करतोय. जर तुम्ही शेतकरी असाल आणि जर आपल्याला असं वाटतं की शेतकरी वाचला पाहिजे, माती वाचली पाहिजे आणि अल्टिमेटली हा देश आणि स्वतःचं जीवन वाचलं पाहिजे, आपल्या लोकांचं जीवन वाचलं पाहिजे. तर आपल्या सगळ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळण्याची गरज आहे आणि आम्ही सगळेजण कमिटेड आहेत तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी. जर तुम्ही शेतकरी असाल, छोटी मोठी तुमच्याकडे शेती असेल तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही तुमची शेती सेंद्रिय करण्याचा प्रयत्न करा. सुरुवात ह्याच्यापासून करा की तुम्हाला स्वतःला सेंद्रिय खायचंय आणि त्यानंतर जर बघितलं तर आपण जे शेतामध्ये पिकवतोय ते कुणीतरी खातंय, जे खातात त्यातूनच कुठले ना कुठले आजार पसरत आहेत. तर आपण हा विचार केला पाहिजे की आपली शेती सेंद्रिय करून आपण लोकांना चांगलं खायला घातलं पाहिजे. तर मित्रांनो, या आमच्या या मिशनमध्ये शेती वाचूया, शेतकऱ्याला वाचूया आणि आज जर बघितलं तर आपण आपल्या सगळ्यांचं जीवन वाचवण्यासाठी आणि अल्टिमेटली ह्या देशाला वाचवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. तुम्हाला असोसिएट होण्यासाठी, तुम्हाला सेंद्रिय शेती करण्यासाठी माझ्याकडनं खूप शुभेच्छा. Wish you health, wealth and happiness. Thank you very much.